Hello friends, welcome back to my channel Pranali Betal vlog. आज मी तुम्हाला एक अशी घरगुती रेमेडी सांगणार आहे. ही रेमेडी वापरताच तुमच्या चेहऱ्यावरतील कितीही जुने मुरमाचे डाग असतील, मुरुमेही येत असतील तर ते कायमचे रिमूव्ह होणार. तर ही रेमेडी तुम्ही रेग्युलर ट्राय करा आणि लग्नाला जाण्याच्या अगोदर तर ही रेमेडी ट्राय करालच. माहिती आहे तुम्हाला आता लग्नाचा सीझन चालू झालेला आहे, जसे की उन्हाळा लागलेला आहे. उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच पिंपल्सची प्रॉब्लेम असतात आणि चेहऱ्यावरती फुटकुळ्या येतच असतात. तर यासाठीच मी ही रेमेडी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही ही रेमेडी नियमितपणे वापराल तर एकच आठवड्यात तुमचे पिंपल्सचे डाग रिमूव्ह होणार आणि चेहऱ्यावर एवढा सुंदर ग्लो येणार की तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित होणार. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सर्वात आधी एक चम्मच पतंजली नीम तुलसी फेसवॉश घेतलेला आहे. पतंजली नीम तुलसी फेसवॉश आपण याच्यासाठी वापरतो की आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स आलेले नाही पाहिजे आणि पिंपल्सचे डाग रिमूव्ह झाले पाहिजे. पतंजली नीम तुलसी फेसवॉश तर आपण घेतलेलाच आहे, त्यासोबत आपण इथे काही वस्तू मिळवून आपल्या चेहऱ्यावरती ग्लो पण आणू शकतो. पिंपल्सचे डाग तर रिमूव्ह होणारच आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती एक इन्स्टंट ग्लो येणार. ह्या काही वस्तू आपण पतंजली फेसवॉशमध्ये मिळवल्यानंतर त्यानंतर मी ॲड केलेला आहे एक चम्मच कोलगेट. कोलगेट केवळ दाताचीच नाही तर चेहऱ्यांची चमक वाढवतो, सोबतच पिंपल्स पण होतील छूमंतर. सोपा उपाय पिंपल्स घालवण्यासाठी असा हा रेमेडीचा वापर करा. एखादा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि नेमकं त्याच दिवशी आपल्या चेहऱ्यावर टपोरा फोड दिसू लागतो. अशा वेळी हा उपाय नक्कीच करून बघा, तुमचे पिंपल्सचे डाग कायमचे रिमूव्ह होतीलच, सोबतच तुमच्या चेहऱ्यावरती एक गोल्डन ग्लो येणार. सगळे तुम्हाला विचारणार की तुम्ही कोणता उपाय केला आहे, मला पण सांगा.
पिंपल्स तर रिमूव्ह होणारच.
सोबतच स्किनला पण टाईट करणार आणि सुरकुत्या पण दूर करणार आणि चेहरा चमकदार दिसायला लागणार. त्यानंतर ॲड केला आहे मी गुलाबजल. त्वचेवरील डाग कमी करण्यासाठी गुलाबजल आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. उन्हाळ्यामध्ये त्वचेशी संबंधित कित्येक समस्या निर्माण होतात, विशेषतः ज्यांची त्वचा तेलकट आहे अशा लोकांना उन्हाळ्यात सर्वात जास्त त्रास सहन करावा लागतो. पण तुम्ही योग्य प्रमाणात गुलाब पाण्याचा वापर करून तेलकट त्वचेच्या समस्येतून स्वतःची सुटका करून घेऊ शकता. गुलाब पाण्यामुळे निस्तेज निर्जीव त्वचा, मुरूम, सनबर्न, मुरमाचे डाग आणि त्वचेवरील तेलकटपणा देखील कमी होते. तेलकट त्वचा असणाऱ्यांसाठी नियमित गुलाबजलचा वापर केला तर खूप फायदा होतो आपल्या चेहऱ्यासाठी. टोनरच्या स्वरूपात पण तुम्ही गुलाबजलचा वापर आपल्या चेहऱ्यावर करू शकता. यामुळे त्वचा खोलवर स्वच्छ होते आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तेज देखील येते. गुलाब पाण्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी ऑक्सिडंटचे गुणधर्म असतात. गुलाब पाण्याचा वापर उन्हाळ्यामध्ये नियमितपणे केला तर आपली त्वचा गुलाबासारखी टवटवीत दिसायला लागते. गुलाबजल ॲड केल्यानंतर ह्या रेमेडीमध्ये मी ॲड केलेला आहे ते आहे हळद.
हळद पावडर आपलं सौंदर्य खुलवते. तुम्हाला माहीत असणार लग्नामध्ये नवरी नवरदेवाला हळद लावल्या जाते, कारण लग्नाच्या दिवशी जास्तीत जास्त सुंदर दिसले पाहिजे म्हणून. हळद लावल्याने आपली त्वचा चमकदार आणि सुंदर दिसायला लागते. हळदीमध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक गुणधर्माचा मोठा साठा आहे. कोणतंही सीझन असलं तरी उन्हाळ्याचं, हिवाळ्याचं किंवा पावसाळ्याचं स्वयंपाक तसंच ब्युटी केअर प्रोडक्टमध्ये हळदीचा वापर नियमितपणे केला जातो. तर सगळ्या वस्तू ॲड केल्यानंतर याला जास्तीत जास्त आपण चांगलं फेटून घेऊया, म्हणजे की एकत्र करून घेऊया. विश्वास ठेवा फ्रेंड्स, हे रेमेडी आपल्या चेहऱ्यासाठी उन्हाळ्यामध्ये खूप फायदेशीर ठरणार आहे आणि मी स्वतःही ही रेमेडी वापरत आहे आणि मला खूप जास्ती फायदा झालेला आहे. तर म्हणून म्हटलं मी हे दुसऱ्यासोबत पण शेअर करावी ही रेमेडी. तर रेमेडी चेहऱ्यावरती अप्लाय करायच्या आधी मी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर दोन बोटाच्या साहाय्याने छान आपल्या चेहऱ्यावरती मसाज करून आपल्याला हे रेमेडी आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायची आहे नियमितपणे. तुम्ही ही रेमेडी नियमितपणे वापराल तर खरंच तुमच्या चेहऱ्यावरती एकदम इन्स्टंट ग्लो येणार, सोबतच काळे डाग पण रिमूव्ह होणार, चेहऱ्यावरती पिंपलचे डाग पण पडलेले असतील ते पण रिमूव्ह होणार, डार्क सर्कल पडलेले असतील डोळ्याखाली तर ते पण दूर होणार आणि पिगमेंटेशनची प्रॉब्लेम पण दूर होणार. तर तुम्ही ही रेमेडी नियमितपणे वापरा. उन्हाळ्यासाठी तर खूप जास्ती फायदेशीर आहे, आपल्या चेहऱ्यासाठी एक गोल्डन ग्लो देणार ही रेमेडी. मसाज करू करू आपल्या चेहऱ्यावरती लावायची आहे. ही रेमेडी तुम्ही रात्रीला पण झोपण्याच्या आधी ट्राय करू शकता आणि सकाळला पण आंघोळीच्या अगोदर ट्राय करू शकता. तुमचे कितीही जुने डाग असतील मुरमाचे तर ही रेमेडी वापरल्याने कायमच रिमूव्ह होणार आणि गोल्डन ग्लो येणार तुमच्या चेहऱ्यावरती. आणि लावल्यानंतर पंधरा मिनिटांनी चेहरा धुतल्यानंतर बघू शकताय तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती ग्लो बघू शकताय आणि माझे पिंपलचे डाग ही रेमेडी वापरल्याने रिमूव्ह झालेले आहे आणि एक नॅचरल ग्लो माझ्या चेहऱ्यावरती दिसत आहे, तुम्ही बघू शकताय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.